नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlani या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कला अद्वैतच्या हाती आता खूपच मोठं C C T V footage आलेलं असतं आणि ते म्हणजेच की श्रीनाथ ज्वेलर्समध्ये, आणि ते C C T V footage इथे कला आणि अद्वैतला मिळाल्याच्या नंतर मात्र राहुलला चापकाचे फटकेच मिळणार असतात. त्यासोबतच शंभर वर्षांची परंपरा जपणाऱ्या चांदेकर ज्वेलर्सच्या डिझाईन चोरणाऱ्या गौरवची सुद्धा आता इथे अद्वैत आणि कला मिळूनच धिंड काढणार असतात. हा असा ट्विस्ट असणार आहे आणि ह्या ट्विस्टबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्यासोबतच तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन मालिकांचे रिव्ह्यू आणि त्यासोबतच ट्विस्ट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, चला मग वेळ वाया न घालवता आजच्या या आपल्या ट्विस्टला सुरुवात करूयात. तर प्रेक्षकांनो, सगळं काही पाहता गेलं तर आता इथे रोहिणीला चांदेकर ज्वेलर्सची किंवा चांदेकरांची प्रॉपर्टी हवी असते आणि त्यामुळेच तिचा हा सगळा काही उठाठेव हवा होत असतो. ज्या पद्धतीने रोहिणी ही एक माणूस म्हणून असते, त्यासोबतच तिच्या मनातल्या गोष्टी किंवा तिला जे काही हवंय ते सगळं काही ती राहुलकडून करून घेत असते किंवा राहुलने राहुलला सुद्धा तिने त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी शिकवलेल्या असतात आणि त्यामुळेच राहुल ह्या थराला जाऊन पोहोचलेला असतो. चांदेकरांच्या इथले जे खरे हिरे आहेत तो त्या हिऱ्यांची सुद्धा अफरातफर करत असतो आणि त्या हिऱ्यांची अफरातफर करण्यामध्येच आता त्याने इथे नैनाला सुद्धा अडकवलेलं असतं. स्वतःच्या बायकोला अडकवूनच तो आता नामानिराळा राहिलेला असतो. पण इतर लोकांनी नैनावरती संशय दाखवलेला असतो, पण आबांनी मात्र नैनाची बाजू घेतलेली असते. नैनाची बाजू घेतल्याच्या नंतर ही मुलगी खरी आहे, ही मुलगी खोटं बोलत नाही, हिच्यावर विश्वास ठेवायचा आहे असं इथे आबा बोललेले असतात. आबा ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र नैनाला खूप छान वाटलेलं असतं आणि नैनाला ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने आबांनी तिच्या बाजूने बोलल्यामुळे सुद्धा चांगलं वाटलेलं असतं. पण आता आबा ह्या सगळ्या काही गोष्टी इथे या पद्धतीने बोलल्यामुळे मात्र राहुलची खूपच मोठी पंचायत झालेली असते आणि राहुलची खूपच मोठी पंचायत झाल्याच्या नंतर आता ते हिरे जे आहेत ते ते हिरे आबांनी स्वतःकडे घेतलेले असतात. आणि आता इकडे कलाने असं सुद्धा सांगितलेलं असतं ते म्हणजेच की अद्वैतला, मला माहिती तुझा तुझ्या भावावरती पूर्ण विश्वास आहे, पण मी माझ्या बहिणीवरती पूर्ण विश्वास दाखवणार नाही आणि तिच्यावर पूर्ण विश्वास न दाखवण्याचं कारणसुद्धा अगदीच तसं आहे आणि मी एवढी तर चांगली नाही आहे, कारण आत्तापर्यंत नैनाताईंनी केलेल्या गोष्टी पाहता आणि त्यावरूनच मी तिच्यावर विश्वास दाखवत नाही. पण आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र सगळ्यात मोठी गोष्ट ह्यांना समजलेली असते आणि ती म्हणजेच की इथे आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट विसरतोय का, ती म्हणजेच की श्रीनाथ ज्वेलर्स.
आणि जेव्हा सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असतात तेव्हाच राहुलच्या मोबाईलवरती यस म्हणजेच की इथे गौरव परांजपे म्हणजे जी पी ह्या अद्याक्षरावरून फोन आलेला असतो आणि त्याबद्दलच कला आणि अद्वैतने चर्चा केलेली असते. तेव्हा अद्वैत बोलत असतो जी पी म्हणजेच गौरव परांजपे असू शकतो आणि तेव्हाच आता तो श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक आहे असं हे दोघंजणंसुद्धा बोलत असतात. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण श्रीनाथ ज्वेलर्सपासूनच ह्या सगळ्या गोष्टींची इथे आता चौकशी केली पाहिजे किंवा ह्या सगळ्या गोष्टींचं इथे मूळसुद्धा शोधून काढलं पाहिजे असं दोघेसुद्धा बोलतात. ह्या सगळ्या गोष्टी इथे दोघांनी बोलल्याच्या नंतर मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही संगीता आहे, संगीताला बऱ्याच लोकांनी नैनाबद्दल हिनावलेलं असतं आणि त्यामुळेच ती इथे आबांना येऊन भेटत असते. आबांना येऊन भेटल्याच्या नंतर आबा संगीताला विहीनबाई म्हणूनच बोलत असतात आणि तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, ह्या गोष्टी तुम्हाला मनाला लावून घेण्याची काहीच गरज नाही, कारण आम्ही नैनावरती पूर्ण विश्वास दाखवलेला आहे. पण खरं कारण पाहायला गेलं तर सरोजसुद्धा ह्या गोष्टीमध्ये कुठेतरी इन्व्हॉल्व्ह होती, पण आता मात्र इथे कलाने अद्वैतला व्यवस्थित वाचवल्यामुळे मात्र तिने इथे कलाची बाजू घेतलेली असते. तर आता जेव्हा राहुल ह्या सगळ्या हिऱ्यांची अफरातफर करत असतो त्याचं C C T V फुटेजसुद्धा मिळालेलं असतं आणि त्याचनुसार सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की जेव्हा राहुल इथे गौरवकडे परांजपे म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्सकडे गेलेला असतो त्याचंसुद्धा C C T V footage इथे अर अद्वैत आणि कलाला मिळालेलं असतं. पण इकडे मात्र राहुल गाफील असतो. रोहिणीने खूप वेळा त्याला अलर्ट केलेलं असतं. रोहिणी पत-, प्रत्येक वेळी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते, अ-, राहुल तू अशा पद्धतीने वागू नकोस, त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू अलर्ट राहा आणि कुठलेच पुरावे इथे तू मागे सोडू नकोस. ह्या सगळ्या गोष्टी रोहिणीने राहुलला समजावून सांगितलेल्या असतात, पण तरीसुद्धा राहुलकडून एक खूप मोठा मो-, पुरावा इथे मागे राहिलेला असतो, तो म्हणजेच की जी खऱ्या हिऱ्यांची रिसीट असते ती त्याच्या केबिनमध्ये सापडलेली असते. पण तेव्हासुद्धा राहुलने अगदीच उडवाउडवीचं उत्तर देऊन ही वेळ मारून नेलेली असते. पण कला मात्र एवढ्या गोष्टीवरच थांबत नसते. तिचं असं म्हणणं असतं की हा जो राहुल आहे तो अजिबातच ह्या पद्धतीचा नाहीये, काही जरी झालं तरीसुद्धा हा पोहोचलेला माणूस आहे, मुलगा आहे. त्यामुळेच आता कला एक गोष्ट करण्याचं ठरवत असते आणि ते म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा राहुलचा श्रीनाथ ज्वेलर्सशी काही संबंध आहे का याचा विचार, याचा शोध घेण्याचा ती प्रयत्न करणार असते. त्यासोबतच इथे जो काही आपला रॉकेट आहे, रॉकेटच्या इथे त्यांनी केलेल्या वेषांतरावरूनच कलाला थोडीशी हिंट मिळते आणि कलाला थोडीशी हिंट मिळाल्यावरच आता ती वेषांतर करून श्रीनाथ ज्वेलर्समध्ये जाण्याचं ठरवते. इकडे मात्र राहुल, कला, नैना, त्यासोबतच रोहिणी किंवा घरातील इतर चांदेकर लोक ह्या कोणालाच त्या गोष्टी अजिबातच माहिती नसतात. पण ह्या गोष्टी कोणालाच माहिती नसल्याने आता इथे कला आणि अद्वैतने वेषांतर करूनच श्रीनाथ ज्वेलर्समध्ये जाण्याचं ठरवलेलं असतं. इकडे मात्र रोहिणी जो राहुल आहे त्यांनी एवढ्या केलेल्या चुका असतात आणि एवढ्या केलेल्या चुकावरती सुद्धा ती इथे पांघरून घालण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, नाही काही जरी झालं तरी सुद्धा राहुल तू काम जे करत आहेस ते उत्कृष्ट करत आहेस आणि आता आपल्याला हे सगळं काही मिळणार आहे. त्यासोबत राहुल म्हणत असतो की हो, हे तर सगळं ह्या पद्धतीने होणारच आहे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे अद्वैत मात्र पूर्ण बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. अद्वैतला मी असं अजिबातच सोडणार नाही किंवा अद्वैतला आता इथे पूर्ण बर्बाद केल्याशिवाय सुद्धा मी राहणार नाही, असंच इथे आता त्याचं म्हणणं असतं. आणि त्यामुळेच इथे आता रोहिणीसुद्धा त्याला ह्या सगळ्या काही गोष्टींना इथे आता सपोर्टसुद्धा करत असते. तिचं असं म्हणणं असतं की नाही, ही सगळी काही जी प्रॉपर्टी आहे ती फक्त आणि फक्त आपल्याच नावे झाली पाहिजे, असं तिचं इथे म्हणणं असतं. आता जेव्हापासून कला इथे घरामध्ये आलेली असते तेव्हापासून तर ती खूपच जास्त घाबरलेली सुद्धा असते. तिला इथे खूप जास्त भीतीसुद्धा वाटत असते की रोहिणी आणि त्या सरोज आणि त्याचबरोबर कला ह्या दोघी जर एकत्र आल्या तर मग मात्र काय होईल असा विचार त्यांच्या मनामध्ये इथे सुरू असतो. आणि त्यासोबतच आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही कला आहे ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आपण आता इथे जे काही श्रीनाथ ज्वेलर्स आहे तिकडे गेलंच पाहिजे आणि तिकडं जाण्यासाठी आपण आता लपून छपूनच आपल्याला इथून जावं लागेल असाच विचार आता इथे कला करत असते. आणि असाच विचार इथे आता कलाने केल्याच्या नंतरच मात्र ते दोघेसुद्धा तिकडे जाण्यासाठी निघालेले असतात. आणि ते दोघं तिकडे जाण्यासाठी निघालेले असताना आता मात्र इथे जो काही राहुल आहे, राहुल इकडे श्रीनाथ ज्वेलर्समध्येच गेलेला असतो. श्रीनाथ ज्वेलर्समध्ये इकडे गेल्याच्या नंतर आता तो गौरव परांजपेसोबतच बोलत असतो. तर इकडे कला आणि अद्वैत ज्या पद्धतीने ज्या लुकमध्ये इथे तयार झालेले असतात त्या लुकमध्ये आत्तापर्यंत तरी त्यांना कोणीच ओळखलेलं नसतं, कारण कला जी आहे ती कमाल दिसत असते आणि अद्वैत तर एकदमच हँडसम दिसत असतो. त्याला असं वाटत असतं की मी म्हातारा जरी झाला तरीसुद्धा असाच दिसेल आणि तू तर खरं पाहायला गेलं तर खूपच ओल्ड लेडी दिसत आहेस. तेव्हा इथे कला त्याला म्हणत असते, आला तुझा नाकाचा शेंडा लगेचच वरती. इकडे मात्र आता कला आणि अद्वैत तिथे वेषांतर करून गेल्याच्या नंतर तिथे त्यांनी सुरुवातीला हिऱ्यांचे दागिने पाहायला सुरुवात केलेली असते, जेणेकरून आपल्याला कोणीही ओळखू नये किंवा आपल्यावर संशय घेऊ नये. सुरुवातीला तिथल्या असलेल्या कस्टमरचा त्यांनी किंवा तिथल्या असलेल्या सेल्समनचा त्यांनी इथे विश्वास संपादन केलेला असतो आणि विश्वास संपादन केल्याच्या नंतरच आता ती लोकं तिथे हिऱ्यांच्या दागिन्याची चौकशी करत असतात आणि त्यासोबतच वेगवेगळ्या इमेजेस पाहत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे डिझायनर व्यक्ती कोण आहे किंवा तुम्हाला डिझाईन पुरवणारी व्यक्ती कोण आहे. खरंच आम्हाला असं वाटतं की आता हिऱ्यांचे दागिने फक्त घालायला नाही पाहिजे, तर ते जो कोणी बघ बनवतो त्यालासुद्धा भेटलं पाहिजे. खरंच माझ्या दिसण्यावर तुम्ही जाऊ नका असं कला बोलत असते. आणि तेव्हा मात्र तिथल्या सेल्समनना ह्या डिझाईन कुठून येतात, कशा बनतात किंवा कोण बनवतो, तो डिझायनर कोण आहे, ह्या गोष्टींची काहीच माहिती नसल्या कारणाने ते आता ह्या दोघांना ती माहिती पुरवू शकत नसतात. तेव्हाच कलाच्या मनामध्ये विचार येतो, असं कसं आहे, हे शक्यच नसू शकतं, कारण आपल्या इथं तर मोठ्यापासून तर छोट्यापर्यंत सगळ्या गोष्टींची माहिती असते, मग हे इथे एवढं गुपितं कसं? असं म्हटल्याच्या नंतर आता इथे अद्वैत आणि त्यासोबतच कलांना एक खूप मोठी फाईल सापडलेली असते. ती खूप मोठी फाईल सापडल्याच्या नंतर हे आपलेच डिझाईन्स आहेत आणि त्यामुळे ते इथे गौरवला बोलवून घेतात. गौरव लगेचच समोर असतो आणि त्याआधीच इथे कलाला राहुल सुद्धा पुसटसा दिसलेला असतो. ती ह्या गोष्टी अद्वैतशी बोललेली असते, पण अद्वैतने मात्र तिचं ते नाकारलेलं असतं. अद्वैत म्हणत असतो, नाही, तुला जिथे जाईल तिथे राहुलच कसा दिसतोय, तुझा काहीतरी चुकीचा गैरसमज झालेला असेल, असं इथे तो बोलतो. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा गौरव आणि त्यासोबत अद्वैत समोर येतात तेव्हा मात्र इथे गौरव त्याला ओळखत नाही किंवा रा जो अद्वैत आहे तो बोलत असतो, ह्या डिझाईन्स इथे कशा आहेत, तेव्हा गौरव त्याला म्हणतो, हे विचारणारा तू कोण? त्यावर तो म्हणत असतो, मी अद्वैत चांदेकर आहे. आणि तेव्हाच आता गौरव पोलिसांना फोन करत असतो. आता पोलिसांना फोन केल्याच्या नंतर पोलीस तिथे येतात. पोलीस तिथे आल्यावर आता मात्र इथे गौरव म्हणत असतो, उलट हेच आमच्या इथे चांदेकर ज्वेलर्समध्ये वेषांतर करून श्रीनाथ ज्वेलर्समध्ये वेषांतर करून शिरलेले आहेत, त्यामुळे तुम्हीच त्यांच्यावर केस फाईल करा आणि अगोदरच ह्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा आहे आणि तरीसुद्धा हा असा आत्तासुद्धा वेषांतर करून फसवत आहे. त्यावर कला म्हटलेली असते की हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आम्ही मान्य आहे मार्ग चुकीचा निवडलाय, पण आमचा हेतू मात्र चुकीचा नव्हता. आम्हाला फक्त आणि फक्त आम्ही बनवलेल्या डिझाईन्सच पाहायच्या होत्या आणि म्हणूनच आम्ही इथे आलेलो आहोत, असे इथे ते बोलत असतात. आता मात्र तिथेच बाजूला उभा असणारा राहुल हे सगळं काही इथे ऐकत असतो आणि त्याच्या मनामध्ये प्रश्न येतो, आता जर ह्यांची गाडी माझ्याकडे सटकली तर मग काय करायचं? आणि तेव्हाच आता राहुल हळूच मागच्या दरवाजाकडे जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण तिथे असलेला एक कॉन्स्टेबल त्याला पाहतो आणि ओरडतो आणि लगेचच म्हणत असतो, कोण आहे तिथे? राहुल धावतच सुटतो, पण ऑफिसच्या बाहेरच्या गल्लीत तो पोलिसांच्या हाती सापडलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब त्याला ऑफिसमध्ये परत आणतात. राहुल घाबरलेला असतो, पण तो शांतपणे म्हणतो, साहेब मी फक्त माझ्या गाडीत काही सामान ठेवायला आलेलो होतो, मला काहीच माहिती नाही. कला लगेचच म्हणते, राहुल तू खोटं बोलू नकोस, मी तुला गौरवच्या केबिनमध्ये सुद्धा पाहिलं होतं, तू तिथे काय करत होतास? राहुल थोडासा गोंधळतो आणि म्हणतो, मी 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 फक्त गौरव सरांना काही कागद द्यायला आलो होतो, पण त्याच्या बोलण्यातून त्याचा गोंधळ स्पष्ट दिसलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब आता राहुलला कडकडपणेच विचारतात, ठीक आहे, तुझा ड्रायव्हर मग कुठे आहे, त्याला इथे बोलव. राहुल म्हणतो तो तो आज सुट्टीवर आहे. पण कला लगेचच म्हणत असते, साहेब त्याचा ड्रायव्हर नेहमीच त्याच्यासोबत असतो, तो सुट्टीवर असण्याचा तर प्रश्नच नाही, कृपया त्याला शोधा. इन्स्पेक्टर साहेब त्याच्या टीमला ड्रायव्हरला शोधण्याचे आदेश देतात. तेवढ्यातच एक नवीन ट्विस्ट समोर येत असतो प्रेक्षकांनो, तो म्हणजेच की पोलिसांना ड्रायव्हरचा फोन सापडतो, पण तो सांगतो की तो गेल्या दोन दिवसापासून गावी गेलेला आहे आणि त्याने राहुलला कुठेही नेलेलं नाही. यामुळे सगळे गोंधळात पडलेले असतात. जर ड्रायव्हर गावी गेला असेल तर राहुल गौरव ऑफिसला कसा आला आणि जर तो आला तर त्याने कोणती गाडी वापरली असेल असा प्रश्न मात्र आता इथे कलाच्या समोर आलेला असतो. आता इकडे जेव्हा रोहिणी नैनासोबत बोललेली असते तेव्हा मात्र नैना आता स्वतःच तपास सुरू करत असते. ती राहुलच्या रूममध्ये जाते आणि त्याच्या सामानाची झडती घेत असते. तिथे तिला एक डायरी सापडते ज्यात काही कोड्स नोट लिहिलेले असतात. त्या नोट्समध्ये श्रीनाथ ज्वेलर्स, डिझाईन्स आणि कला यांचे उल्लेख मात्र स्पष्टपणे त्याने केलेले असतात. नैनाला आता खात्री पटलेली असते की ह्या सगळ्यामागे राहुलच आहे, पण ती थांबत नाही. ती राहुलच्या फोनच्या कॉल लॉगसुद्धा आणि मेसेज तपासण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा तिला एक मेसेज सापडत असतो जो एका अनोळखी नंबरवरून आलेला असतो. डिझाईन्स रेडी आहेत का, गौरवला द्या, पैसे वेळेवर हवेत. नैना आता हा मेसेज घेऊन थेट रोहिणीकडे जाते आणि म्हणत असते, मॉम हे बघा, राहुल खरंच यामध्ये आहे, हा मेसेज कोणाचा आहे? रोहिणी मेसेज वाचून थोडीशी घाबरलेली असते, पण ती आता शांतपणे म्हणते, नैना तू हा मेसेज कुठून घेतलास आणि राहुलला याबद्दल विचारलंस का? नैना म्हणते, नाही, पण मी आता त्याला थेटच ह्या सगळ्या काही गोष्टीपर्यंत विचारणार असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला राहुल आता पूर्णपणे घाबरलेला असतो. तो गौरवकडे बघतो आणि म्हणतो, साहेब मला माफ करा, मी फक्त तुमच्या सांगण्यावरूनच काम करत होतो. आता राहुल चिडतो आणि म्हणतो, राहुल तू खरंच, गौरव चिडतो आणि म्हणतो, राहुल तू खरंच खोटं बोलतोयस, मी तुला कधीच असं काही सांगितलं नाही, उलट तू माझ्याकडून पैसे उकळत होतास आणि आता इथे सर्वांसमोर खोटं बोलत आहेस. आम्हाला तुमच्या ऑफिसचं सी सी टी व्ही सुद्धा फुटेज मिळालेलं आहे, असं इथे आता कला आणि अद्वैत बोलत असतात. आणि तेव्हाच आता इथे राहुलला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यात राहुल तुझ्या केबिनमध्ये येताना दिसत आहे आणि तू पण त्याचवेळी तू त्याला काही कागद देताना सुद्धा दिसत आहेस. गौरव आता पूर्णपणे कोलमडलेला असतो. तो म्हणतो, असं होणं शक्यच नाहीये. त्यावर कला म्हणत असते, का नाही होणं शक्य, कारण आमच्याकडे C C T V footage आहे आणि हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आम्ही हे C C T V footage याच्याच ऑफिसमधून काढलेलं आहे. आणि तेव्हाच आता इथे राहुलने बऱ्याच वेळा इथे आल्या गेलेले जे काही फुटेज आहे ते इथे समोर आलेले असतात. आणि तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो, राहुल तर मी तुला नंतरच बघून घेणार आहे, पण अगोदर ह्या गौरव परांजपेशी मला आता निपटू दे. आता इथे राहुलला सळो की पळो करून सोडलेलं असतं. तेव्हाच आता इथे कला म्हणत असते, नाही अद्वैत तू चुकतोयस, तो चुकलेला आहे, त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा आत्ताच्या आत्ताच मिळायला हवी. आणि राहुल परांजपे, तुझी एवढी मोठी हिंमत वाढली की तू आमची शंभर वर्षांची परंपरा जपणारं चांदेकर ज्वेलर्स आहे, जे की हाताने डिझाईन्स बनवतो तो त्या डिझाईन्स चोरण्याचा प्रयत्न केलेला आहेस. तुझी हिंमत तरी कशी झाली एवढं सगळं करण्याची, असं म्हणूनच आता अद्वैत मात्र गौरववरती हात उचलत असतो आणि अद्वैतने मात्र सनसनी त्याच्या एक कानाखाली सुद्धा मारलेली असते. पण प्रेक्षकांनो, कला म्हणत असते नाही, राहुलला तर मी सोडणारच नाही, असं म्हणूनच तिने आता राहुलची गचंडीच धरलेली असते आणि त्याच्यावर चांगलाच चापकाचे फटके दिलेले असतात. कारण आता तू एकदा नाही तर अनेकदा चुकलेला आहेस, इथे तू चोरी केलेली आहेस, हिरेसुद्धा तू चोरलेस आणि नैनाताईच्या पर्समध्ये ठेवलेस, एवढ्या सगळ्या गोष्टी तू अशा पद्धतीने केलेल्या आहेस. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इथे घरचाच तू घरां घरच्याच लोकांचा घात केलेला आहेस. इथे कुंपण शेती खात होतं आणि आम्ही मात्र इथे बाहेरच शोध घेत राहिलो. आणि त्यासोबतच असा काय प्रॉब्लेम आहे रे चांदेकराशी तुला, हे सगळं करताना तुला काहीच कसं वाटलं नाही रे? ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे जो काही अद्वैत आणि कला इथे राहुलशी बोलत असतात आणि त्यासोबत हा सगळा काही प्रकार समजल्याच्या नंतर इकडे आता रोहिणीसुद्धा आलेली असते. रोहिणी म्हणत असते नाही, राहुलने असं काहीच केलेलं नाहीये. पण कला म्हणत असते रोहिणी मॅडम प्लीज आता तुम्ही असं काहीच बोलू नका, तुमच्या ह्या अशा फालतू बोलण्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण आता इथे सगळं काही C C T V footage समोर आलेलं आहे. हे सगळं काही राहुलने आणि ह्या गौरवने मिळून केलेलं आहे. अद्वैतला सुद्धा अडकवण्याचं हे सगळं काम इथे कोणी केलेलं आहे तर ह्या राहुलने आणि गौरवने मिळूनच केलेलं आहे. एक वेळ मला असं वाटतंय रोहिणी मॅडम, नशीब समजा तुमचं की तुम्ही आत्ता आम्हाला या प्रकरणामध्ये कुठेच सापडला नाही आहात. ह्या सगळ्या गोष्टी इथे कला रोहिणीशी सुद्धा बोलत असते. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब गौरव आणि त्यासोबतच राहुल यांना अटक करतात. राहुललाही त्याच्या सहभागाबद्दल तुरुंगात पाठवलं जातं. कला आणि अद्वैत यांचा सन्मान परत मिळत असतो. चांदेकर ज्वेलर्सच्या डिझाईन्स त्यांना पुन्हा त्यांच्याकडे येत असतात आणि त्यासोबतच त्यांचं मार्केटमधील नाव पुन्हा आता उंचावत असतं. कारण चांदेकराची किंवा अद्वैतची जी बदनामी झालेली असते ती मात्र आता इथे सुरळीत पद्धतीने चालू झालेली असते. आबांना मात्र कला आणि अद्वैतवर प्रचंड अभिमान वाटत असतो. शेवटी कला आणि अद्वैत आबांच्या घरी येतात आणि सगळंच काही आबांना सांगत असतात. मला माहीत होतं की तुम्ही सत्यासाठी लढाल आणि जिंकाल. संगीता नयनाला मिठी मारते आणि म्हणते, नयना तू खूप धैर्य दाखवलंस. आणि त्यासोबतच ती म्हणत असते, मला माहीत होतं तू चोरी केलेली नाहीयेस. त्यासोबत कलाचं सुद्धा आता इथे खूपच संगीता कौतुक करत असते. ती म्हणत असते, इथे चांदेकर ज्वेलर्ससाठी तू नक्कीच कधीही फायदेशीर ठरशील आणि आज खरेच ह्या चांदेकरांच्या घरची तू लक्ष्मी शोभत आहेस. आणि तेव्हाच आता नयनासुद्धा इथे म्हणत असते, मी केलेल्या चुका इथून पुढे सुधारेल आणि त्यासोबतच माझ्यामुळे सुद्धा इतरांना खूप त्रास झालेला आहे. पण हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर रोहिणीचा जळफळाट झालेला असतो, कारण राहुल जो आहे तो गजाआड गेलेला असतो. आता ती इथे रिक्वेस्ट करत असते, आबा काही करा पण राहुलला सोडवा, तो सुद्धा चांदेकरांचाच आहे ना, त्यामुळे सुद्धा तुमची बदनामी होऊ शकते ना. पण त्यावर आता आबा काय निर्णय घेतील हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असतं. त्यासोबतच आता आबांच्या सांगण्यावरून कला आणि अद्वैतवरील अद्वैत हे राहुलवरील असलेला गुन्हा किंवा तक्रार मागे घेतील का? पाहूयात अशाच नवनवीन अपडेट पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.